Shri Swami Samarth. कुंभ राशीच्या जातकांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. हो, फेब्रुवारी महिन्यात कुंभ राशीच्या लोकांसाठी ही अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे, कारण हा महिना भगवान शंकराचा आहे. या महिन्याच्या 15 तारखेला शिवरात्री आहे आणि तुमच्या राशीचे स्वामी शनिदेव आहेत. तुम्हाला हे माहीत असायला हवे की शनिदेव स्वतः भगवान शंकराची आराधना करतात. तुम्ही असेही म्हणू शकता की शनिदेव भगवान शंकरांना घाबरतात. त्यामुळे आता शिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले तर शनिदेव कायमचे प्रसन्न होतील. भगवान शंकर आणि शनिदेवावर श्रद्धा असेल तर हर हर महादेव, जय शनिदेव नक्की लिहा. आता धन दौलत देणारा एक ग्रह असतो ज्याला शुक्र म्हणतात. शुक्र धन दौलत, वैभव, आनंद आणि प्रसन्नता अशा अनेक गोष्टी देतात. तो लक्झरी लाईफ देतो, चांगली जीवन देतो. हाच शुक्र आता कुंभ राशीत येऊन बसत आहे आणि तो कुंभ राशीच्या लग्नात म्हणजेच पहिल्या घरात केंद्रात बसत आहे. तुम्ही कुंडलीत हे पाहू शकता. जेव्हा शुक्र लग्नात म्हणजेच पहिल्या घरात केंद्रात बसतो तेव्हा तो एकतर शनीचा मित्र असतो आणि शनीच्याच राशीत बसलेला असतो. त्यावर देवगुरु बृहस्पतींची म्हणजेच गुरुची दृष्टी पडत असते. जेव्हा देवगुरु बृहस्पतीची दृष्टी कोणत्याही ग्रहावर पडते तेव्हा त्या ग्रहाचे परिणाम शुभ होतात, उत्तम होतात. म्हणजेच महादेवाची कृपाही बरसत आहे, शुक्रदेवाचे वैभव आणि लक्झरीसुद्धा बरसत आहे आणि देवगुरु बृहस्पतींची कृपा देखील कुंभ राशीच्या लोकांवर होत आहे. अगदी तुम्ही हा व्हिडिओ पाहत असल्यापासून ते 26 फेब्रुवारीपर्यंत. शनीचे दुसरे नाव मणी आहे. पैसा देण्यात शनी सर्वात पुढे आहे. ज्याचा शनी चांगला आहे त्या माणसाला पैसे कमवण्यात कोणतीही अडचण येत नाही. ज्याचा शनी खराब आहे त्याला शनी थांबून थांबून पैसा देतो, पण ज्याचा शनी चांगला आहे त्याचे पैसे कमवण्याचे मार्ग मोकळे होतात. आता शुक्रावर गुरुची दृष्टी असल्यामुळे पहा, गुरु म्हणजे धन दौलत आणि ज्ञानसुद्धा आहे, तर शुक्र म्हणजे लक्झरी. त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्ञानाने, बुद्धीने आणि चातुर्याने पैसा कमवाल. कुंभ राशीसाठी शुक्र कोणकोणत्या भावाचा स्वामी बनतो? चौथ्या घराचा, जिथे 2 आकडा लिहिला आहे, आणि सातवा जिथे लिहिला आहे म्हणजेच नवव्या घराचा स्वामी बनतो. म्हणजेच चौथे घर जे सुखस्थान आहे आणि सातवा आकडा जिथे आहे ते नववे घर म्हणजे भाग्यस्थान आहे. त्यामुळे तुमची सुखे वाढणार आहेत. आता तुम्हाला तुमच्या आईचे सुख मिळेल, आईसोबतचे संबंध सुधारतील, आईकडून काही मालमत्ता मिळू शकते. आता तुमच्या घरात गाडी येऊ शकते, बंगला बांधला जाऊ शकतो. तुम्ही तुमच्या घराचे नूतनीकरण म्हणजेच रेनोव्हेशन करू शकता. येणाऱ्या काळात होळी येईल तेव्हा तुम्ही घराला रंगरंगोटी करा, काहीतरी नवीन करा, नवीन सोफा किंवा घरासाठी काही ना काही नवीन नक्कीच कराल आणि स्वतःच्या आयुष्यातही काहीतरी नवीन कराल. नवीन कपडे खरेदी करा, नवीन वस्तू घरी आणा, छोटी गाडी असेल तर मोठी गाडी आणा. हे सर्व काही घडेल. घराचा आणखी एक मजला बांधाल, तुमची चांगली नोकरी लागेल, तुमचे भाग्य चमकेल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता भाग्य कसे चमकेल? भाग्य तेव्हा चमकेल जेव्हा तुम्ही धार्मिक व्हाल. तर या काळात तुम्ही जितके धार्मिक व्हाल, जितके मंदिरांमध्ये जाल, तितके तुमचे भाग्य जास्त चमकेल. त्यामुळे या काळात जर तुम्हाला सुख मिळवायचे असेल तर भगवान शंकराची आराधना करायला सुरुवात करा. आता जर तुम्हाला कोणाकडूनही तुमचे काम करून घ्यायचे असेल तर हीच ती वेळ आहे, त्यात तुम्हाला यश मिळेल. तुमची कामे चुटकीसरशी पूर्ण होतील. जर तुमचे लग्न झाले नसेल आणि तुम्ही विवाहाच्या योग्य वयाचे असाल तर लवकरच कुठेतरी लग्न जमेल आणि एखादा चांगला जोडीदार मिळेल. जर तुम्हाला मॉडेलिंग करायचे असेल किंवा चित्रपटसृष्टीत जायचे असेल तर तिथे तुम्हाला यश मिळेल. तुमचे जीवन हसत खेळत मौज मजेत जाणार आहे. फिरणे, मजा करणे, इकडे तिकडे जाणे, पैसे खर्च करणे आणि पैसे कमवणे हे सर्व तुमच्या आयुष्यात येणार आहे. जे लोक तुम्हाला सोडून गेले होते ते सुद्धा तुमच्या आयुष्यात परत येतील. मग ते मित्र असोत किंवा तुमचे जुने प्रेम असो किंवा पत्नी रागावून माहेरी गेली असेल किंवा पतिदेव नाराज असतील तर हे सर्व ठीक होईल. तुम्ही विरुद्ध लिंगी व्यक्तींमध्ये लोकप्रिय व्हाल. म्हणजे तुम्ही मुलगा असाल तर मुलींमध्ये तुमची चर्चा होईल आणि मुलगी असाल तर मुलांमध्ये चर्चा होईल. म्हणजेच एकमेकांना पसंत कराल. कोणाशी तरी चांगली मैत्री होऊ शकते. प्रेम आणि आकर्षणाची गाडी पुढे जाऊ शकते. एखादा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येईल आणि तुम्हाला प्रेम होईल. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही तुम्ही लोक भेटू शकता. शुक्र इथे जबरदस्त यश देत आहे. लग्नाचे योग बनवत आहे. चांगल्या व्यवसायाचे योग बनवत आहे. व्यवसायात दिवसेंदिवस प्रगती होईल. या काळात यश मिळवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मेहनत करावी लागणार नाही. थोड्या मेहनतीतच फळ मिळेल. ज्याच्यावर तुमचे मन जडेल त्याच्यासाठी तुम्ही प्राणही कुर्बान कराल. शुक्र तुमच्या आयुष्यात सर्व सुखे घेऊन येत आहे. तुमचे दुसरे लग्न असो वा पहिले, तो लग्न घडवून आणत आहे. तुमच्या समस्या तो संपवित आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुमच्या आईची प्रकृती खूप चांगली होणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी काम करणार आहात. तुम्ही असे काहीतरी कराल ज्यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. आता तुमचे आई-वडील म्हणतील की बघा, आमचा मुलगा किंवा मुलगी खूप चांगले कमवतात आहेत, घरासाठी काहीतरी करतात आहेत. तुम्ही नोकरी करत असाल किंवा व्यवसाय, तिथे तुम्हाला उत्तम निकाल मिळतील. तुम्हाला शानदार परिणाम मिळतील. तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल होईल, एक परिवर्तन होईल. म्हणजेच गरिबी जाईल आणि आनंद येईल. तुम्ही व्यापारात किंवा व्यवसायात पैसा लावला तर त्यातून तुम्हाला फायदा होईल. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्ही भरपूर पैसा कमवणार आहात आणि तुमच्या शत्रूंवर विजय मिळवणार आहात. जे तुमचे शत्रू आहेत, जे लोक तुमचा द्वेष करतात, त्यांच्यावर तुम्ही मात कराल. जोडीदारासोबत तुमचे संबंध सुधारतील. त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांच्या मनाला समजून घ्या, त्यांच्या हृदयाशी खेळू नका, तर त्यांना समजून घ्या. एकमेकांशी मनातील गोष्टी बोला. तर हा काळ खूप चांगला आहे. आरोग्य उत्तम राहील आणि पैशाबद्दल बोलायचे झाले तर तुमच्याकडे भरपूर पैसा येणार आहे, जर तुमच्या जन्मकुंडलीत सर्व काही योग्य असेल तर.
कोणाचीही निंदा करू नका. वाईट सवयींवर नियंत्रण ठेवा. चारित्र्य चांगले ठेवा. घरी येणाऱ्या पाहुण्यांचा आदर करा. आई लक्ष्मीची आराधना करा. शिवजींची आराधना करा. शिवरात्री येत आहे, तर शिवजींच्या शिवलिंगावर थोडे तीळ अर्पण करा आणि त्यानंतर जल अर्पण करा. शिवरात्रीच्या दिवशी बेलपत्रा आणि धोत्रा अर्पण करा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि फक्त हर हर महादेव म्हणा, तुमचे काम होऊन जाईल. तर आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत असल्यापासून ते 26 फेब्रुवारीपर्यंत भगवान शिव तुमचे भाग्य बदलणार आहे. या काळात सर्व कुंभ राशीचे लोक भगवान शिवांच्या चरणी आहेत. पण एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. ही माहिती चंद्र राशीवर आधारित आहे आणि कुंभ राशीचे बरेच लोक त्रस्त आहेत, अजून त्यांच्या आयुष्यात सुख आलेले नाही. आता या व्हिडिओमध्ये तर मी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत, तरीही काही लोकांना अडचणी येत असतील. बघा, जोपर्यंत तुमची जन्मकुंडली मजबूत नसेल, म्हणजे तुम्ही जन्माला आला होता त्यावेळची तुमची कुंडली जोपर्यंत बलवान नसेल, तोपर्यंत तुमचे कल्याण होऊ शकत नाही. तोपर्यंत तुम्ही कधी कमवाल तर कधी गमवाल, कधी चांगले होईल तर कधी वाईट होईल. आयुष्य असेच चालू राहील. जर तुम्हाला आयुष्यात कायमस्वरूपी सर्व काही चांगले हवे असेल, तर तुम्ही तुमच्या जन्मकुंडलीची तपासणी करून घेतली पाहिजे. नाहीतर माझे बोलणे लिहून ठेवा. कदाचित तुम्हाला हे ऐकून वाईट वाटेल, तुम्हाला वाटेल की मी असे कसे बोलत आहे, पण तुमची कुंडली कमकुवत असेल तर तुम्ही कधीही यशस्वी होणार नाही. आम्ही असू किंवा दुसरे कोणीही, सगळे म्हणतील की काळ खूप चांगला आहे, पण तुमच्यासाठी तो चांगला काळ कधीच येणार नाही. त्यामुळे ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. तुमच्या जन्मकुंडलीची तपासणी एखाद्या चांगल्या ज्योतिषाकडून नक्की करून घ्या. फक्त एकदा. एकदा का जन्मकुंडली नीट झाली की मग तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. नाहीतर आयुष्यभर तुम्ही संघर्ष करत राहाल, नोकरीत, कुटुंबात, व्यवसायात, नात्यात आणि आरोग्यात. म्हणूनच तुमच्या जन्मकुंडलीची तपासणी करा आणि तुमच्या या सुंदर आयुष्याला अजून चांगले बनवा. अशाच व्हिडिओ अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. जय श्री शनिदेव.